हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भरल्या कारल्याची भाजी पाहणार आहोत अगदी गावाकडच्या पद्धतीने आणि ते देखील चुलीवर बनवलेली. टेस्ट खूप भन्नाट लागते, नक्की या पद्धतीने करून पहा. त्यासाठी जे आपल्याला साहित्य लागणार आहे ना ते सर्व आपल्याला भाजून वापरायचं आहे. या ठिकाणी मी जवळपास अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबरं देखील तेलामध्ये छान भाजून घेतलं. पाऊण वाटी शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे देखील थोडंसं तेल टाकून छान खरपूस भाजेस तोपर्यंत भाजून घ्यायचे, साईडला काढून घ्यायचं. दुसरीकडे लसूण पाकळी देखील भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला आलं असेल आणि कोथिंबीर असेल ना तर ती दोन्ही देखील तुम्ही भाजून घेऊ शकता. 2 कांदे चुलीमध्ये छान भाजून घेतले खरपूस आणि त्याचबरोबर सफेद तीळ आणि काळे तीळ असतात ना भाजीसाठी वापरतात ते देखील भाजून त्याची पूड बनवून घेतलेली आहे. दोन्ही मिक्स करून जवळपास 3 चमचे ही पूड आहे. आता हे सर्व वाटण वाटून घेतलं. यामध्ये मीठ, हळद पावडर, घरगुती मसाला आणि थोडासा चिकन मसाला आणि किंवा जर कांदा लसूण मसाला असेल तर तो देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला लागेल तितका मसाल्यांमध्ये हे मसाले मिक्स करून घ्यायचे सुके आणि त्यानंतरनं आपल्याला हे वांग्यामध्ये मसाले भरून घ्यायचे आहे अगदी भरगच्च असे. आता आपल्याला यामध्ये बटाटा देखील वापरायचा आहे, त्यामुळे बटाट्याच्या देखील मी मोठ्या मोठ्या फोडी बनवून घेतलेल्या आहे. आता मस्त दुसरीकडे आपलं राहिलेलं वाटण आहे ना ते देखील आपण ह्या वांग्यांमध्येच छान परतून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तुमच्याकडे जिरं, मोहरी आणि कढीपत्ता असेल तर त्याची फोडणी देऊन घ्यायची यामध्ये. त्यानंतर ना आपण जे वांगे भरून घेतले होते ना ते फ्राय करायचे आहे, पण त्याआधी यामध्ये थोडासा कांदा लसूण किंवा घरगुती मसाला टाकून घ्यायचा आणि नंतरनं भरलेले वांगे छान फ्राय करून घ्यायचे. एकदा झाकण ठेवून फ्राय करून घेतले तरी देखील चालतील. वांगे तेलात फ्राय करून झाले ना त्यानंतरनं यामध्ये राहिलेला बटाटा, त्याचसोबत जो मसाला राहिलेला आहे ना आपला सुक्का वाटलेला तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान तेल सुटेसोपर्यंत हा मसाला यामध्ये परतून घ्यायचा आहे. मस्तपैकी तेलात मसाला आणि वांगे परतून घ्यायचे. 5 ते 7 मिनिट झाकण ठेवून देखील परतले ना तरी देखील चालेल. छान मसाला अशा पद्धतीने परतून घेतला ना तेलामध्ये की त्याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. मस्तपैकी झाकण ठेवून आपण हा मसाला यामध्ये परतून घेऊयात आणि यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जितकं ग्रेव्ही हवी आहे रस्सा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि छान 10 ते 15 मिनिट अगदी हे शिजवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं वांग आणि बटाट्याचा रस्सा बनवून तयार होतो. भरल्या वांग्यामध्ये देखील तुम्ही बटाट्याच्या फोडी टाकून अशा पद्धतीने बनवू शकता, खूप छान टेस्ट लागते. बटाट्याच्या फोडी उभ्या देखील चिरू शकता, काहीच हरकत नाही. आणि अशा पद्धतीने आपलं हे भरलं वांग बटाटा बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.